नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणत्या गोष्टींमुळे गुरुचरित्र वाचण्यासाठी नेहमी अडचणी येतात व यावर काय उपाय करावेत? मित्रांनो, आता तुम्हाला माहिती असेल की पारायण सप्ताह सुरू आहे. स्वामींची पुण्यतिथी असल्यामुळे पारायण केले जात आहे. परंतु आपण जेव्हाही पारायण करतो तर कधीकधी आपल्याला काही अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजे पारायण वाचण्याआधी किंवा वाचताना आपल्याला काही अडचणी येतात आणि या का येतात आणि या आल्यावर कोणते आपण उपाय करावेत, काय करावे याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, प्रखर पितृदोष असल्यास वाचना अगोदर नेहमी सुतक पडणे, काहीतरी अडचण येणे असे नेहमी घडत असते पितृदोष असेल तेव्हा. ज्या घरात वास्तुदोष आहे अशा घरातील लोकांना तर घरात काहीच करावेसे वाटत नाही. मग गुरुचरित्र तर मोठे आव्हान आहे, म्हणून आपला पहिले वास्तुदोष आपण दूर करावा. मित्रांनो, घरात दुःखांचा डोंगर जरी असला तरी मी रोज केंद्रात जातो याचा अहंकार, मग मला काय गरज आहे पारायण वगैरे सेवा करण्याची, मला सगळे समजते, मी जुना सेवेकरी आहे, मी केंद्राचे सगळे काम करतो, पण वैयक्तिक स्वतःचे प्रारब्ध बदलण्यासाठी सेवा लागते याचा आपल्याला विसर पडतो आणि मग आपल्याला अशा गोष्टी सुचतात आणि याचमुळे मग अडचणी निर्माण होतात. मित्रांनो, काही लोक विचार करतात आमच्याकडे भरपूर पैसा आहे, आता मजा करून घेऊ, अध्यात्म बघू नंतर, असा पोकळ गुमान असणे, असं असलं तेव्हासुद्धा आपल्याला अडचणीचा सामना करावा लागतो. मित्रांनो, खूप जास्त दुःख व प्रापंचिक त्रासाने नैराश्य येणे व सेवा करण्यास मन न लागणे हे पण एक संकेत असते. काही ना काही दोष आपल्या घरात आहे आणि त्यामुळे आपल्याला अशा मनात आपले विचार येतात आणि त्यामुळे आपण पारायण करत नाही. मित्रांनो, एकाच घरात अध्यात्म या विषयाबद्दल वेगवेगळे मत असणे, म्हणजे पत्नीला वाटतं की मी सगळं करू पण पती बोलतो हे काही करू नको, हे दोन मतं असणे आणि यामुळे सुद्धा आपल्या पारायण करण्यास अडचणी येतात. मित्रांनो, इतरांनी गुरुचरित्र अवघड आहे, नियम खूप कडक आहे, खूप अवघड मराठी शब्द आहे, नियम पाळता येत नाही, कठीण आहे, नियमांचे उल्लंघन झाले तर दंड मिळतो, अडचणी वाढतात, अशी आपल्या मनात भीती घालून दिलेली असते आणि म्हणून सुद्धा आपण कधीकधी गुरुचरित्र पारायण करण्यास टाळत असतो. परंतु मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपल्या ज्या अडचणी निर्माण होतात गुरुचरित्र वाचण्याआधी, त्या आपण कशा दूर कराव्यात? तर मित्रांनो, यात अडचणी दूर करायच्या असतील तर सगळ्यात आधी पारायण करण्याच्या एक दिवस आधी आपण एक नारळ घेऊन यायचा आणि तो नारळ आपण स्वामींच्या समोर ठेवायचा, अगरबत्ती दिवा लावायचा आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची की हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमची सेवा दिवस रात्र करतो, आता मी उद्यापासून तुमचे पारायण सुरू करणार आहे, तर मला शक्ती द्या, मला बळ द्या की मी हे पारायण सर्व नियमांनी पूर्ण करू शकेन, कोणतीही अडचण येणार नाही, माझ्यावर तुमचा आशीर्वाद ठेवा. असं बोलून तो नारळ सात दिवस म्हणजे जोपर्यंत तुमच्या पारायण होत नाही तोपर्यंत देवघरातच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्ही पारायण सुरू करायचं. एवढं बोलून तुम्ही पारायण सुरू करावे आणि सात दिवस झाल्यानंतर तो जो नारळ आहे तो तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करून द्यायचं. अशा रीतीने तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.